आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत होळीच्या दिवशी सकाळी आपल्याला असा हा मुख्य दरवाजावर असा एक दिवा लावायचा आहे. दिव्यात ही एक वस्तू टाकायची आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य असेल ते दूर होईल आणि आपल्या घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर जाईल आणि लक्ष्मी घरात प्रवेश करेल. त्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कसा लावायचा आहे, कधी लावायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. आणि कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया करूया. हिंदू संस्कृतीत सणांची काही कमतरताच नाही, तर आपल्या विविध प्रकारचे आपण सण साजरे करत असतो. तर शेवटचा म्हणजे शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन आणि या महिन्यात पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा केला जातो, म्हणजे परंपरेनुसार पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, पण तितकीच खास आणि आकर्षित आहे. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांना रंग उडवून, रंग खेळून होळीचा खेळ साजरा केला जातो, म्हणजेच धुलिवंदन असे म्हटले जाते. होळीला शिमगाही म्हटले जाते. भगवान शंकरांची लीला याला शिव शिमगा सुद्धा म्हटले जाते. दृढ प्रवृत्ती, वाईट वाईट अमंगल विवाह किंवा विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश. होळी निर्माण पुरणपोळी, रंग, धुरवड या सगळ्यांचे आकर्षित तर असतेच. तर जसे प्रत्येक सणाची कहाणी आहे तसेच होळी साजरी करण्याचे मागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता. तो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूंचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा परमभक्त होता आणि ते हिरण्यकश्यपाला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूंची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्यांचा भगवान विष्णूंच्या भक्तीचे लीन होत असे. हा सगळ्यांना कंटाळून राजाचे एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिका भक्त प्रल्हाद घेऊन अग्नीचा चितेवर बसवण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूंच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली की ज्यानुसार होलिका आठवण आठवलं की तिला वरदान असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा उपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून खाक होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काही करू शकली नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा या प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. दुसऱ्या दिवशी रंगांनी हा सण उत्साहात साजरा करू लागले. तर अशा प्रकारे ही छोटीशी कहाणी आहे. तर आपल्याला बघा असा एक दिवा लावायचा आहे. तो दिवा लावल्याने आपल्या घरात जे काही दारिद्र्य आहे, जी काही अलक्ष्मी आहे ती दू ती दूर होऊन घरात लक्ष्मी येईल, त्यासाठी हा दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कसा लावायचा आहे, कधी लावायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर प्रत्येक घरातल्या व्यक्तीने होळी पेटवल्यानंतर आपण काय करायचं आहे, गाईचे तूप त्यामध्ये टाकायचे आहे, बत्ताशे, विड्याचे पाच पाने, गोटा खोबरे, नारळ, पुरणाचं पोळीचं नैवेद्य, वरण भात नैवेद्य सर्व घेऊन होळीची पूजा करायची आहे. तर त्या अगोदर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर सकाळी असा एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यात ही वस्तू टाकायची आहे. बघा, आपल्या घराला अनेक अडचणी येत असतील, लक्ष्मी टिकत नसेल, घरामध्ये सतत आपल्या अलक्ष्मी राहत असेल, कितीही कष्ट करून लक्ष्मी येत नसेल, आपल्या घरातील कर्ता पुरुष सतत काम करत असेल तरी देखील लक्ष्मी टिकत नसेल, अशा अनेक अडचणीतून सुटका जर मिळवायची असेल तर होळीच्या दिवशी सकाळी आपल्याला मुख्य दरवाजावर असा हा एक दिवा लावायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला तो दिवा चौमुखी न लावता आपल्याला दोन मुखी दिवा लावायचा आहे. त्यासाठी आपल्याला कणिक भिजवायची आहे. तुम्ही कणिक भिजवायची आहे. कणिक भिजवताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी थोडीशी हळद टाकून थो त्यामध्ये मीठ न टाकून आपण तसं पीठ मळून त्याचा दोन मुखी दिवा करायचा आहे. आणि दोन मुखी दिवा केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तो दिवा एखाद्या डिशमध्ये त्यावर थोडेसे डिशमध्ये तांदूळ गहू घ्यायचे आहे. तो दिवा जे काही तुम्ही धान्य घेतलेलं आहे त्या धान्यामध्ये तो दिवा ठेवायचा आहे. तो दिवा ठेवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेलाचाच वापर करायचा आहे. ते तेल टाकायचं आहे. तुम्ही जे देवाला वापरता ते तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अकरा काळे उडीद असतात, ते उडीद चांगले असावे, सोललेले नसावे. पा अख्खे काळे अकरा उडीद त्यात टाकायचे आहे आणि तो दिवा आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला प्रार्थना करायची आहे, घरातील अलक्ष्मी बाहेर जाऊ दे, घरात नेहमी धनवान होऊ दे, घरात पैसा टिकू दे, घरातील अलक्ष्मी बाहेर जाऊ दे, घरामध्ये सतत लक्ष्मी राहू दे, आमच्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर करा, अशी आपण प्रार्थना करायची आहे.
आणि तो दिवा जोपर्यंत चालेल तोपर्यंत आपण मुख्य प्रवेशद्वारावर पेटवत ठेवायचा आहे. ज्यानंतर तो दिवा विझेल तेव्हा तो दिवा आपल्याला संध्याकाळी आपण जेव्हा होळी पेटवणार आहोत त्या वेळेस संध्याकाळी आपण तो दिवा होळीच्या अग्नीत टाकावा. अशी ही श्रद्धेने आपण हा उपाय नक्की करायचा आहे. म्हणजे आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे ती दूर होईल आणि घरामध्ये लक्ष्मी वास करेल. घरात क कधीच धनाची कमी पडणार नाही, पैसा टिकून राहील, अलक्ष्मी घरातून बाहेर जाईल. त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. असा हा दोन मुखी दिवा होळीच्या दिवशी सकाळी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर लावायचा आहे. जोपर्यंत जळेल तोपर्यंत तो दिवा आपल्याला म्हणजे विझेल, जोपर्यंत जोपर्यंत तो दिवा विझेल तोपर्यंत आपण तो दिवा चालून द्यायचा आहे. आणि विझल्यानंतर संध्याकाळी जेव्हा आपण होळी प्रज्वलित करणार आहोत, जाळणार आहोत, त्यामध्ये तो दिवा टाकून द्यायचा आहे. अशाने आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, जी अलक्ष्मी आहे ती त्या दिव्यामध्ये येईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहील. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.